कन्नड शहर पोलिसांची बेधडक कारवाई. चैन स्कॅनिंगमधील आरोपींना केली 24 तासाच्या आत अटक. पोलीस प्रशासनाचे शहरात नागरिकांकडून होत आहे कौतुक. पोलीस ठाणे कन्नड शहर येथे दिनांक 9/9/2025 रोजी धनंजय रमेशराव भोसले, वय वर्ष 30, व्यवसाय शेती, राहणार सरस्वती कॉलनी, हुकुमचंद नगर, कन्नड, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी फिर्याद दिली की दिनांक 8/9/2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी सुमारास खांडसरी परिसरातील राधाकृष्ण कपड्याच्या दुकानात बसून घरी जाण्यासाठी मी माझ्याकडील मोटरसायकल क्रमांक MH 20 GS 7827 हिच्यावर बसून निघालो. रस्त्यात माझ्या घराच्या पाठीमागेच असलेल्या नदीलगत रोडवर मी लघवीसाठी माझी मोटरसायकल उभी केली व लघवी करून परत येऊन मोटरसायकल चालू करण्यासाठी बसत असताना अचानक पाठीमागून अनोळखी एका इसमाने गळ्यातील 2 तोळे 2,70,174 रुपये किमतीची 2.5 तोळे वजनाची गळ्यातील सोन्याची चैन झटपटमारी करून हिसकावून व तोडून चोरी करून त्याचे इतर दोन आरोपी साथीदार त्यांच्यासोबत मोटरसायकलवर बसून पळून गेले. अशी फिर्याद दिल्यावरून पोलीस ठाणे कन्नड शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 252/2025, कलम 304(2), 3/5 BNS 2023 प्रमाणे दिनांक 9/9/2025 रोजी तीन अनोळखी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात येऊन सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सानप यांच्या आदेशाने सहपोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी व पोलीस अंमलदार विजय चौधरी हे करीत होते. नमूद गुन्ह्याचे तपासी अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी गुन्ह्याचे तपास दरम्यान घटनेच्या ठिकाणच्या आजूबाजूच्या परिसरातील 7 ते 8 ठिकाणचे CCTV footage हस्तगत करून व इतर तांत्रिक तपासाच्या आधारे त्यातील आरोपी निष्पन्न करून दोन आरोपितांना दिनांक 10/9/2025 रोजी अटक करण्यात आलेली असून आरोपीकडून गुन्ह्यातील चोरी केलेली सोन्याची चैनबाबत तपास करून ती हस्तगत करून आरोपींना माननीय न्यायालयात हजर करण्याची तजवीज ठेवण्यात आलेली आहे. सदरची कार्यवाही ही माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस अप्पर अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह मॅडम व उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिनेशकुमार कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक RB Sanap यांच्या आदेशाने सहपोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, पोलीस शिपाई विजय चौधरी, नेमणूक कन्नड शहर पोलीस ठाणे यांनी केलेली आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी राहुल थेटे.